पानन फुले, पानन फुले, पानन फुले, मन में पडे तहाँ पान तोडजी, फूल तोडजी, नहीं भूलजी, नहीं भूलजी आमु, नहीं भूलजी, धरती आखिले नहीं भूलजी.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. एक तीर एक कमान.
आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान.
आदिवासी एक समान.
हम सब हम सब
एक है. एक है.
अरे आले रे आले.
आदिवासी आले.
अरे आले रे आले.
आदिवासी आले.
अरे आले रे आले.
आदिवासी आले.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
माननीय कृती समिती सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. विक्रमगड विधानसभा भोये साहेब हे सुद्धा नारळ वाळून उद्घाटन करायचं, जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. मनोज दांडेकर. आदिवासी बांधव आहेत, त्यांनी रॅलीच्या सर्वांनी आज कोणी नेता नाही, आज आपण सगळे समाज म्हणून इथे एकत्र
आरक्षण मांगेंगे तो चीर देंगे.
दूध मांगेंगे तो खीर देंगे.
आरक्षण मांगेंगे तो चीर देंगे.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है.
आदिवासींच्या एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
आदिवासींच्या एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं. बंजारांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या धनगरांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या धनगरांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
कांद्यात कांदा, सफेद कांदा.
अरे आदिवासी एक समान.
अरे लढेंगे.
लढेंगे.
जीतेंगे.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बाप.
हल्ला बोल.
धनगर के खिलाफ
हल्ला बोल, हल्ला बोल.
बंजारा के खिलाफ
हल्ला बोल, हल्ला बोल.
धनगर के खिलाफ
हल्ला बोल, हल्ला बोल.
धनगर के खिलाफ
हल्ला बोल, हल्ला बोल.
बंजारा के खिलाफ
हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे बंजारा के खिलाफ
हल्ला बोल, हल्ला बोल.
या धनगरांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या धनगरांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
तिकीट नाचू आम्ही.
की जो जगामध्ये साजरा होतो, परंतु ती अस्मिता आहे. आपल्याला आपलं अस्तित्व टिकवायचं आहे. मी सर्व या ठिकाणी बसलेल्या व्यासपीठावर सन्मान्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईन की अशा मुद्द्यावर तुम्ही एक
सर्व पक्षाच्या नेत्याने आम्हाला सांगितलं, बाबांनो, तुम्ही कुणीतरी पुढाकार घ्या. मग आम्ही सर्व पक्षाच्या माध्यमातून, सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून, सर्व संघटनेच्या माध्यमातून परत आम्ही ज्या पाच
खूप छान. त्याच्या पुढे मी विनंती करतोय श्रमजीवी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय रिंजड साहेब, 2च मिनिटामध्ये त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त.
माजी सरपंच सावरे भरतजी बर्डे, कला फाउंडेशन यशवंतजी तेलम, TTSF Vilasji Belkar.
बहुल आदिवासी जिल्हा असल्या कारणाने आदिवासीला मान इथं मिळाला पाहिजे. आता आज आपल्या जिल्ह्यामध्ये हजार प्रकल्प येत आहेत, विनाशकारी प्रकल्प येत आहेत. काही ठिकाणी आपण त्यांना ह्याच संख्येने जमा झाले पाहिजे आणि ह्याच ठिकाणी जमा झालं पाहिजे अशी आज प्रत्येकाने शपथ घेतली पाहिजे आणि आदिवासीचे नाव ह्या पालघर जिल्ह्यामध्ये मोठं केलं पाहिजे. कुठलाही आदिवासी ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी आला, कुठल्याही अधिकाऱ्याला भेटला, अधिकाऱ्याने त्याला भेट नाकारली तर याच्या पुढे त्या अधिकाऱ्याची खैर राहणार नाही, हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो. मित्रांनो, बरेचसे वक्ते बोलणं बाकी आहे. मला आयोजकांनी